तर मित्रांनो, भारताला हवा असलेला मोस्ट वॉन्टेड गुन्हेगार गोल्डी ब्रारची हत्या झाली अशी बातमी काल ही पसरली होती. पण अशात ही बातमी अफवा आहे. खरं तर गोल्डी ब्रार अजूनही जिवंत आहे. मग अशात अमेरिकेत नेमकी कोणाची हत्या झाली, ही अफवा कशी आणि कोणी पसरवली, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर गोल्डी ब्रार हा भारताला हवा असलेला मोस्ट वॉन्टेड गुन्हेगार आहे. तर गोल्डी ब्रार प्रसिद्ध पंजाबी सिंगर सिद्धू मुसेवालाच्या हत्येचा मास्टरमाइंड आहे. तर मग या गोल्डी ब्रारच्या हत्येच्या वृत्तामुळे भारतात विविध चर्चांना उधाण आलं होतं. पण अशात आता या प्रकरणातील सत्य समोर आले, ज्यात अमेरिकेत हत्या झाली हे खरं आहे, परंतु तो गोल्डी ब्रार नाही. खरं तर हुबेहूब त्याच्यासारखा दिसणारा तो एक व्यक्ती आहे. त्यामुळे ही अफवा ही पसरली होती. तर खरं तर ज्या व्यक्तीची हत्या झाली तो मूळचा आफ्रिकेचा राहणार आहे. तर या व्यक्तीचा मृतदेह तिथून जाणाऱ्या एका पंजाबी व्यक्तीने पाहिला होता. त्याला वाटलं हा गोल्डी ब्रार आहे, त्यातूनच गोल्डी ब्रारची हत्या झाली अशी अफवा ही काल पसरली होती. त्यात सर्वात आधी स्थानिक वेबसाईट फॉक्सने या हत्येचं वृत्त हे दिलं होतं, पण त्यांनी गोल्डी ब्रारचं नाव हे लिहिलं नव्हतं. त्या आधारावर भारतीय मीडियाने या बातमीला गोल्डी ब्रारशी जोडलं व त्याची हत्या झाल्याची बातमी ही चालवली. तर काही सोर्सेसकडून मिळालेल्या माहितीनुसार अमेरिकेच्या फेअरमोंट आणि होल्ट एव्हेन्यूमध्ये मंगळवारी संध्याकाळी पाच पंचवीसच्या सुमारास आफ्रिकी लोकांच्या दोन गटात भांडण झालेलं आणि त्यात एक व्यक्ती खाली पडला. त्याने स्वतःला वाचवण्यासाठी अंदाधुंद गोळीबार केला आणि यातच दोन जणांच्या पोटात आणि छातीत गोळी लागली, ज्यामुळेच त्यांचा मृत्यू झाला. तर मग यात मरण पावलेल्या दोघांपैकी एक जण गोल्डी ब्रारसारखा दिसणारा होता, म्हणूनच तिथून जाणाऱ्या एका पंजाबी माणसाने गोल्डी ब्रारची हत्या झाली अशी अफवा पसरवली. इतकंच नाही तर भारतीय मीडियामध्ये गोल्डी ब्रारच्या या हत्येसाठी प्रतिस्पर्धी गँग अर्श डल्ला आणि लखबीरला जबाबदार ठरवण्यात आलं होतं. तर फेसबुकवर सुद्धा डल्ला गँगने हत्येची जबाबदारी स्वीकारली होती, परंतु ही एक अफवा आहे. तर I N S या वृत्तसंस्थेनुसार एका प्रश्नाला उत्तर देताना लेफ्टनंट विल्यम जे डुली हे म्हणाले की गोल्डी ब्रार हा गोळीबाराचा बळी असल्याचा दावा करणाऱ्या वृत्तांमुळे तुम्ही चौकशी करत असाल तर आम्ही याची कन्फर्मेशन करू शकतो की हे पूर्णपणे सत्य नाही आहे. तसंच या प्रकरणी पोलिसांकडून जगभरात चौकशी ही सुरू आहे असेही ते म्हणाले. त्याच कारणास्तव काल जी काही बातमी व्हायरल होत होती की गोल्डी ब्रारचा मृत्यू झालाय, तर ही एक अफवा होती. तर मग अशा त्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर भारतात कोरोना लसीमुळे हार्ट अटॅक याचं प्रकरण खूप व्हायरल होते. मग अशात हे प्रकरण काय याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.